Good morning friends, welcome to the new vlog. मस्तपैकी चहा टाईम आहे, यांचा करून झालाय. मी आपलं सगळं काय आवरून अंघोळ विंघोळ करून आता चहा प्यायला बसलोय. आज कोणतरी एक्सपेक्टेड आहे, तुम्ही समजून गेले असाल थंबनेल बघून. तर त्याच्या अगोदर काय काय तयारी चालू आहे. Pujaने जेवण वगैरे बनवायला लावलंय आतमध्ये आणि मला बस आटपायचं आणि त्यात आज विचार करायचा आहे की आज जिमला किती वाजता जाऊ. आज माझा दुसरा दिवस असणार आहे. त्यात संध्याकाळी
म्हणजे रोज उठल्यावर तू विचार करणार की मी किती वाजता जिमला जाऊ.
नाही, आज आता Mummy Pappa येतील तर मग ते किती वाजेपर्यंत पोहोचतील, मी घरी नसेल, मग बोलणं चालणं तेवढं एक दीड तासासाठी. मग विचार करत होतो लवकर जाऊन येतो आज, मग जर ते आता निघाले तर. म्हणजे मग मी एक तासात आज त्यात सर बोललेत मला की आज वर्कआउट आहे, काल वर्कआउट नव्हतं एवढं, आज आहे बोलले. तर मग आज असेल तर मी लवकर जाऊन येईल, म्हणजे ते आल्यावरती मी घरी असेल.
हा ऊ करायला.
हा मग आता काल दुखायला झालंय यार इथं कंबर आणि हे माझं काल इकडचा जो हा जो मधला भाग आहे ना इकडचा जास्त वर्कआउट झाला. स्प्रिंट मशीन कधी नाही ती मी मारली लाईफमध्ये पहिल्यांदा. परत का कार्डिओ ते पण मी फर्स्ट टाइमच यूज केलं. आणि नंतरला अजून पण काय एक्सरसाइज करवल्या. बघू, it's exciting. पहिल्या दिवसातच एवढे हे होतं, मीन्स I can थोड्या दिवसात काहीतरी एक्सपेक्ट करू शकतो स्वतःकडून.
काल गुग्गूची शॉपिंग एवढी छान झाली, मस्त झाली, मनासारखी झाली काल. म्हणजे मला छान कलेक्शन भेटलं काल भाव्यासाठी. मला ऍक्च्युली अजून घेण्याची इच्छा होती, पण थोडा
बजेट बजेट काय कुठे कुठे?
असं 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 दाखव,
अच्छा नेल पेंट. हा रात्री झुडिओमधून यांनी जी नेल पॉलिश घेतलेली ती बघा सगळी लावून टाकली, इथे पण आणि इथे पण.
असं कर, असं असं कर, असं असा हात कर, असा तू असा उलटा हात कर असा. आता दाखव. अरे येड्या, असं असं दाखव ना, असं दिसणार ते नेल्स खाली असतात.
बेटा हे दाखवायचं आहे ना तुला, मग हे असं समोर येणार. हा दिसलं दिसलं दिसलं, छान छान. दाखव
दाखवले त्याला.
दाखवा मम्माचे पण दाखवाय. बघा मम्माने तर अजून काहीतरी चमकी विमकी लावली ह्याच्यामध्ये.
समजा ते दोन हजार असेल, अडीच हजार असेल, मग ते कोणाच्या भोका म्हणजे कोणावर ते येणार?
नाही पण
कारण एवढं माझं हेच नाही तेच नाही, त्याच्यामध्ये इश्यू होतात.
पण पण आता जर गॅस बिल आपलं येऊन येऊन साडेतीनशे रुपये आलंय, आता ते पण आम्ही येड्यासारखं बोलतोय की ठीक आहे ते पूर्ण तुम्ही आमच्यातूनच कापा, जे की जे आता नवीन भाडोत्री आले ते भर त्यांनी भरला पाहिजे.
हां. हां.
आम्ही काय शेवटच्या सात आठ दिवसात घरी जास्त बनवलं पण नाही, ठीक आहे, तरी आम्ही बोलतोय ते पण कापा.
हां. हां, हां.
पण मग वरचे साडेतीन हजार आम्हाला द्या ना, पाच हजारातून जे उरतात ते ते आम्ही आम्ही दोन महिने कशाला रडतोय तुमच्या पाठी.
अच्छा. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. नाही आता बोलायला नको ना बोलू येऊ दे.
आणि एवढं कुणी गॅस एजन्सीवाल्यांना शैलेश फोन नाही करून विचारत की यांचं बिल कसं काय कमी आलं, की मग तुम्ही बोलणार की रेडिंग जास्त झाली पुढच्या महिन्यात तर मग बिल हे ते, एवढं नाही करायचं हो.
नाही, बिल कमी नाही आलं.
आम्ही आता एवढा आम्ही एवढा हात ढिल्ला सोडतोय, जाऊ दे जाऊ दे बोलतोय, तर मग एवढं नाही करायचं की आम्ही एवढे पागल नाहीये.
बिल कमी नाही आलं. ते ते नाही ते नाही विचारत. नाही, ते नाही. ते नाही विचारत. ते ह्याचं रीडिंग झालंय की नाही हे विचारण्यात येतं.
मग मग रिडिंग ऑफकोर्स शैलेश, ते लोक रिडिंग घेऊनच मग बिल पाठवतील गॅस एजन्सीवाले पण.
हे रिडिंगचं बिल आहे की नाही?
ते असं थोडी ते असंच थोडी तीनशे.
काय काय वेळेला काय काय वेळेला रूम लॉक असतं ना.
आणि मी सांगतोय काय, आमचं गॅस बिल कधी साडेतीनशे, चारशे, पाचशे, पाचशे पण कधी टेकलं नाही. साडेतीनशे, चारशे मॅक्सिमम, कधीतरी पाचशे, कोण घरी जास्त पाहुणे आले असेल तर गेलं असेल.
रीडिंग रीडिंग रिडिंगवालं रिडिंगवालं बिल.
हो, रिडिंगवालंच. कारण की आम्ही गॅस जास्त आमचा वापरण्यात नव्हताच.
अच्छा अच्छा.
आम्ही सारखं बोलतो की बाहेरून खाणं रात्रीचा, दिवसाचा कधी पण.
अच्छा. अच्छा.
तर हे पण जर आता हे साडेतीनशे बिल आलंय, आता आता बघा पाच हजार रुपये बाकी होते इन टोटल आमचे.
अच्छा. अच्छा.
तुमच्याकडे तुम्ही सेक्युरिटी डिपॉझिट ठेवले गॅस बिल, लाईट बिलसाठी.
हां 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 हां.
पहिली बात तर पाच हजार रुपये मला वाटत नाही कोणते घर राहणाऱ्यातले एवढे कपले पाहिजे. ठीक आहे, आम्ही ठीक आहे रेडी झालो त्यासाठी. पंधराशे रुपये तुम्ही बोलताय लाईट बिल काप, दोन हजार रुपये बिल आलं, तुम्ही बोलताय त्यातून हजार रुपये आमचे कापणार, जे की सात दिवसाचे हजार रुपये कापताय आमचे, आम्हाला समजत नाही कशासाठी.
बरं.
आता लाईट बिल, आता गॅस बिल आले साडेतीनशे, त्यातून पण तुम्ही बोलताय आम्ही गॅस एजन्सीवाल्याला फोन करून विचारलं की ह्यांचं बिल खरंच एवढं आहे का? एवढं एवढं खर्च खरंच तुमच्या टीमनी गॅस एजन्सीवाल्यांना फोन करून विचारलं साडेतीनशे रुपये बिल कसं आलं?
रीडिंग, हा रिडिंग आलंय.
महिन्याचे पंधरा दिवसच आपण घरात असायचो, पंधरा दिवस आपण
नाही नाही, रिडिंग झालंय की नाही?
बाहेर
बाहेर
रिडिंगवाले आहे
असायला.
असायचो, त्याच्यामुळे गॅसचा वापर तेवढा होतच नव्हता.
की असा अंदाजा नाही?
आणि गॅसचा वापर फक्त जेवण, पाणी तापवणं,
ते बिल रिडिंगवाला आहे की
हा,
धुनी तापवणं कधी झालाच नाही त्याच्यावर.
म्हणजे असंच लमसम पाठवतात ना, नाही का?
पण तरी मला शैली एवढं नाही करत कोणी की तुम्ही गॅस एजन्सीवाल्यांना फोन करून विचारताय ह्यांचं बिल खरंच साडेतीनशे रुपये आलंय का? ह्याच्या अगोदर आमच्यासाठी कधी असं तुम्ही असं धावपळ नाही केली की बाबा ह्यांचं बिल नाही आलं, की बाबा ह्यांच्या रूममध्ये तोडफोड म्हणजे काय सामान खराब आहे, ह्यांच्या बाथरूम मधून लिकेज आहे, असं आहे तसं आहे. आम्ही तर सगळं आमच्याच खर्चाने करत होतो.
हो, ते तर आहे.
काय करंट पूर्ण घरात करंट पसरलेला, मेला असता आमच्यामधून कोणी तरी त्या पापाजीने एक रुपये सोडला नाही खालचं क- हे बसवायला.
हो.
आणि आता एवढ्या चौकशा पैसे रिटर्न करताना. आम्ही विश्वासाने ठेवले ना ते पाच हजार रुपये, बाबा तुम्ही एका महिन्यात द्याल करून.
नाही, बरोबर बरोबर.
त्याला बोला तुम्ही, नाहीतर हा, नाहीतर मग येड्यासारखं मला बरोबर वाटत नाही.
बरोबर बरोबर. नाही, ते बरोबर आहे. ते बरोबर आहे.
साडेतीन हजार साठी मी गेले दोन महिने फोन करतोय आणि हा हा बोलतोय, तर आता वेगळंच चालू झालंय की आम्ही एजन्सीवाल्यांना फोन केला, आम्ही आता रिडिंगसाठी वेट करतोय एवढं. आणि आम्ही एवढे पा म्हणजे एवढे आता काय बोलू मग, एवढं आम्ही सहन करतो म्हणजे.
नाही नाही, बरोबर आहे हर्षल, तुझं बरोबर आहे.
मग ते बोला त्याच्याशी एकदा की बाबा दे ते साडेतीन हजार रुपये, एवढं काय तुझं बिल येणार नाही ना, आमचं कधी आलंय.
हो हो. हो हो.
ते सोडलेच नव्हते पाहिजे. मी ते पहिलाच त्याला बोला प्लीज, वाटत नाही पण आहे ना मला ते पैसे सोडायचे नाहीत आता साडेतीन हजार रुपये असेच फुकटचे.
हो. नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
एक टाइम खुशीने मी दिले पण असते त्याला पूर्णच्या पूर्ण पाच हजार, बट मला आता समजत नाही मी का करू.
नाही नाही, ते पैसे कोणाचेही असे ना ते पैसे.
आम्ही आम्ही जेव्हा पहिला राहायला आलेलो त्याला बोला की आम्ही जेव्हा पहिला राहायला आलेलो ना त्या घरात, तर आम्ही पहिल्याचं पेंडिंग लाईट बिल पण येड्यासारखं पे केलं होतं.
बरोबर, मी मी तेच सांगणार आहे.
बाबा आम्ही पैसे भरून पण आमचं नंतरला हे करतात आहे की तुमचं पुढच्या महिन्याचं पण डिपॉझिट कापणार आम्ही, हे करणार.
नाही, बरोबर आहे.
एवढं कोण मिलिटरीमध्ये असल्यासारखं वागतात यार.
नाही नाही, बरोबर आहे.
एवढं एकदम एकदम असं F B I B B I C B I agency सारखं तुम्ही काम करतात आहे. त्याला बोला प्लीज करायला, आम्हाला ते नाही बरोबर वाटत आहे सारखं फोन करायला आमच्याच पैशांसाठी.
नाही, मी करतो. नाही नाही, आज बबलूंना सांगतो ना फोन करायला पापाजीने. ते आता आहे ते देऊन टाका.
हा प्लीज त्याला बोला आणि एक दोन दिवसातच करायला बोला. आता झालं, लाईट बिल पण आलं, गॅस बिल पण.
हो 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 नाही, आजच क्लिअर गोकुल आजच बोलून घेतो, आता येत आहेत ते.
हा प्लीज प्लीज. हो, पागलगिरी झाली. दोन महिने झालं आपण तिथून निघालोय. पाच हजार रुपये ते बोलले आम्ही नाही देणार डिपॉझिट मधले, काहीतरी लाईट बिल आणि गॅस बिल येईल पुढे जाऊन तर ते कट करायला, बाकीचे देऊ. दोन महिने झाले यार, गॅस बिल आपलं कधी तीनशे पाचशेच्या वर गेलं नाही. आता येड्यासारखे ते पाच हजार ठेवलेत पूर्ण, ते रिटर्न करायला मागत नाहीयेत आणि आम्हाला येड्यासारखं एक एक आठवड्याला फोन करावा लागतोय. आता जे नवीन टेनंट तिथं राहायला आले त्यांचं बिल समथिंग दोन हजार का प्लस गेलं. आता आपलं तेवढं नाही, आपण कधी एवढं वापरलेलं, ठीक आहे. बट सात दिवस आम्ही वीस तारखेपर्यंतचं क्लिअर करून आलो तिकडून. सात दिवस, सत्तावीस तारखेला आम्ही तिथून रूम सोडला. सात दिवसांचं बिल ते हजार रुपये कन्सिडर करतात ते आमचं, जे ब्रोकरेज पूर्ण ते ऑफिस होतं आपण खालती ज्यांच्याकडून रूम घेतलेला ते. सात दिवसाचं एक हजार रुपये बिल, कमॉन. आणि गॅस बिल आता आले दोन महिन्याचं मिळून येतं कधी पण साडेतीनशे रुपये. तर बोलतात ते आम्ही साडेतीनशे रुपयेच आहे की नाही हे कन्फर्म करायला गॅस एजन्सीमध्ये फोन केला आणि गॅस एजन्सीवाली बोलतात ते की आता ह्यांना आम्ही रिडिंग घेऊ नंतरला देऊ. म्हणजे आम्ही इतके वेडे की या गोष्टीवर विश्वास ठेवू की समोरच्यांनी गॅस एजन्सीला फोन केला की बिल एवढं कमी कसं आलं. म्हणजे हा ढिला सोडतोय ना मी कुठे कुठे काही गोष्टींमध्ये, तर समोरचे ना जरा जास्तच त्याच्यावरती हे घेऊन करतात की जाऊ द्या हलक्यात घेतो तर हलका, कशाला ना तेवढं हे करायचं मगजमारी, गपचूप देऊन टाकायचे. एवढे विश्वासाने आपण त्यांना दिलं ना, सगळं काय बोललो, मग कशाला ते एवढ्या गोष्टी हे करायच्या. बघू जरा बेटा खाली करून. आता किती ते साडे, मी बोलतो की पंधराशे रुपये घ्या लाईट बिल आणि गॅस बिल मिळून, जे की आम्ही नाही भरलं पाहिजे, तर नवीन टेनंट आहेत त्यांनी भरलं पाहिजे, कारण की आम्ही पण आमच्या टायमिंगला पेंडिंग बिल्स भरले होते वेड्यासारखे विश्वास ठेवून. आता म्हटलं पंधराशे कापा, साडेतीन हजार रुपये द्या, ते दोन महिने झाले त्याच्यासाठी पाठी लागतोय. आणि त्यांचं बोलणं एकच, इथं राहून तुमचं म्हणजे अं, राहू द्या ना, कशाला एवढ्यासाठी पाठी. अरे पण का?
बोलतोय फ्रंट गळा आहे एवढा, आणि ह्या ब्लाऊजचा जो बोलतोय बॅक गळा, जेणेकरून इथे नॉट बांधायची. ऍक्च्युली हा फ्रंट गळा आहे, त्याला तिथे फ तिथे नॉट बांधून दिली आहे त्याने.
अरे बापरे, उलट पालट झालंय. असं कसं?
अरे इथे नॉट यायला पाहिजे ना आता.
आता तूच बोल, त्याला ते नॉट पाठी बांधावी लागेल ना, बस ना तेवढंच ना.
हा, पण मग ते करताना केला ना कसं?
इस पिक्चर मधलं तेच, ये नायाब चीज किसने बनाई है, कुदरत का खेल, पुढे पाठी करून टाकलं सगळं. काय
हे किती लूज शिवलंय बघ.
आवरा लवकर, आजी बाबा यायला लागले बेटा, चला सगळं आवरा, हे खेळणे तो आवर, बाकीचा कचरा मी उचलतो, चल पटकन. काय बोलते तू जिमचं काय करू आत्ताच?
जाऊन ये असं मी म्हणते म्हणजे. हा,
हम्म.
आता काय खाल्लं पण नाही जास्त, मग ते पित्त पित्त काय होणार नाही गप्प.
चला डिस्कस करून मी जिमला पहिलाच चालू जाऊन येतो, म्हणजे नंतर मग संध्याकाळ वगैरे आपल्याला थोडं फ्री टाइम भेटेल. नाही तर मग संध्याकाळी हे आल्यावरती मला जिमला येऊन मग एक दीड तास हे करणं थोडंसं हे जाईल. आजचं झालं फ्रेंड जिम बंद आहे, बंद आहे. हा रस्ता बंद आहे, पुराही बंद आहे आगे से. तर आजचं झालंय फ्रेंड्स. तर आता आपण मस्तपैकी जाऊ अं, घरी. मम्मी पप्पा पोहोचले. पूजा बोलली काहीतरी घेऊन ये पटकन, म्हणूनच आज पूजा बोलली लवकर जिमला जाऊन ये. ते पण थोड्या वेळ झाले येऊन पोहोचले. तर आपण जाता आता आता घेऊन जाऊ चिकन किलो तक का मुर्गी. बुग्गूची बॉटल हऱ्यातच राहून गेली होती.
आला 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 आला.
काय?
मिनिटं नव्हतो का तिला बोलत
हा हा त्या ह्याच्यामधून डी I Y मधून.
आम्ही ते भीत भीत घेतलं ते आणि तिला मारायचं.
हा
आहे.
त्याचा एक बॉल पण आहे त्याच्या आतमध्ये,
बॉल आहे खेळायचा, चेंडू आणलाय.
त्याच्या खाली गेला.
तुला मी काय बोललो? डॅडा बोलला होता ना? बोल डॅडा. हा कशाला काढायचे हे नंतर, आता नको काढायला, राहू दे उलट जाळीमध्ये. मी झालोय फ्रेश फ्रेंड्स. आता जाऊन मस्तपैकी टाइम स्पेंड करू मम्मी मम्मी आणि पप्पा सोबत. झालोय मी फ्रेश फ्रेंड्स. आता मस्तपैकी जाऊन टाइम स्पेंड करू मम्मी पप्पा सोबत, थोडा गप्पा बिप्पा मारू.
जेवायला देऊ?
येस, तुम्ही जेवले सगळे?
मी जेवायचे बाकी आहे, मी आवरते आणि मग जेवण. तुला तोपर्यंत देते.
समजता.
येस. बाबांनी काय दिलं मला?
तिला दे, तिला द्या. खा खा खा.
उभा.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे रे.
खा
बाबा तर हा तुम्हाला देणार आहे.
कोणता हा वाला? Lunch time friends.
आणि हे जॅकेट.
हो
ओहो.
हो.
हो, वाव, छान आहे, मस्त आहे. हो हो, तुझा.
कधी घालणार आहे? रात्री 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 थंडी वाजल्यावर.
तसं नाही, मी ते ते हे पण
तू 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 खाणार आहे?
नाही, मी नाही खाणार.
अरे सोड ना.
नाही नाही, असं थोडी.
किती दिवस बाकी आहेत तुला त्याला मार्गशीर्षला?
आपण कोल्हापूरला कधी जाणार आहे?
अच्छा, त्याच्यानंतर आल्यावरती कोल्हापूरला पण नाही खाणार?
त्याच्यानंतर. हा, कोल्हापूरला काय त्याच्यानंतर दर्शन.
कोल्हापूरला तर माझा प्लॅन आहे दोन गोष्टी खाण्याचा, एक मटन आणि एक खूप दिवसांपासून माझा विचार आहे चॅलेंज माझा ते टेस्ट करायचंच आहे ते.
दर्शनाला जायचं ना म्हणून आलाय.
हा अच्छा, म्हणून तिने ते नॉनव्हेज खायचं सोडलंय.
नॉनव्हेज खायचं थोडं ना मार्गशीर्ष असेल तर.
हा मार्गशीर्ष. तर आज पण तुझ्या पहिला बनवते चिकन सूप आहे ना, त्यानंतरला कालवण.
हम्म.
आणि अजून जेवली नाहीये ती, नंतर जेवेल थोडा वेळात. ठीक आहे
तिला काही समजत नाही.
पोटामध्ये नाही का?
नाही समजत तिला.
का ते तर तिने नॉनव्हेजच सोडून दिलंय.
मी पण नाही खाणार आहे, म्हणजे मी पण चिकन नाही खाणार आहे.
मग
मी नाही, मग जायचं म्हणून मी नाही खाणार आहे, मी व्हेजच.
Okay.
Only you, me and papa, three of us.
Chicken खाईल, कलेजी वगैरे नाही.
कलेजी मी टाकलीच नाहीये, पोटा टाकलंय.
पोटा काय असतं? Piece.
It's kind of red red.
Red red नाही, कसं सांगू आता, जिथे
मम्मी तू पण खा आज चिकन.
नको बेटा, तू खा, तुला खायचंय तर.
सूप सूप आहे बाबू. काय काय मागवलंय
कुरिअर असेल.
आता? काय कुरिअर आहे?
हा.
पूजा हळू, पूजा.
बोल बोल.
हा हळू, चिपकली गेली बाहेर.
गेली.
हा.
ऑनलाईन कर.
पेमेंट नाही किया.
बरं, कसं वाटलं ते? कट मी आउट.
खूपच डेंजर. पण आपण वश वश टू बघतोय फ्रेंड्स ह्याच्यावरती, नेटफ्लिक्स वरती. काहीतरी भलताच सीन चालू आहे, काहीतरी ब्लॅक मॅजिक टाईप. काय? अच्छा, वश लेवल टू.
गाईच आणि
हा मी घाबरलो.
मग घाबरलास ना मग मामा.
हळू बाबा.
आपण पण घाबरलो. बापरे, काय
हा मी पण घाबरलो, तू पण घाबरली ना?
हो घाबरले मी.
तू घाबरली
घाबरली बघ कशी आहे.
की घाबरली म्हणून मी तिला रात्री घेऊन पण नाही जाणार. हा
काय?
कधी जाते बाहेर?
कुठे?
काल रात्री. हा रात्री बाहेर जायला घाबरली.
घाबरली. हम्म.
मी काल जिम साठी घेतलेलं पण ते राहून गेलं प्यायला.
कडनं नाही हे करत मी, जाळीत टाक. मला ती जाळी लागल्याशिवाय ती पा- होणारच नाही. पिणार चहा नाही पिणार आहे?
हा
चहा नाही पिणार आहे?
चहा टाइम आहे ना.
चहावर सूप कसं पिणार?
सूप पिया नंतर मी चहा पिणार का?
पपीला चला
इकडे
पंधरा मिनिटं थांबायचं. पाचशे रुपये, पाचशे रुपये.
एवढे घेतात ते कमीच
Mummy Pappa जरा एका दुसऱ्या कामासाठी, दुसरे दोन ओळखीचे आहेत, त्यांचं एक छोटंसं काहीतरी आहे फंक्शन टाईप, ते तिकडे जाऊन येणार आहेत. मी त्यांना सोडायला आलो होतो खाली. आता ही छिपकली बघून पूजा मगाशी जोरात ओरडलेली, ती परत ह्याच्या पाठी लपते आणि असं आली की इकडे जाते. तिकडे जा ना आतमध्ये, त्या डेक एरिया तिकडे जा. ती छिपकली कुठं लपते माहिती आहे?
कुठे लागते?
आपल्या नेम प्लेटच्या पाठी. आता मी तिला पळवलं तिकडं त्या डेकच्या इकडे. तू पण घाबरते? चला, time for chicken soup. You both had?
Sure.
Even you have ना?
No, I don't like.
Let it be, don't be vegetarian.
I am vegetarian.
It's winter season, so you need to have.
I am pure vegetarian. Pure.
Mummy सारखंच फ्रेंड्स, माझी एक सिस्टर व्हेजिटेरियन <laughs> झाली, जी की पहिला नव्हती. तिकडे तू पेली पेली छान आहे हे चिकन सूप पिली का? तू पण व्हेजिटेरियन आहे? व्हेजिटेरियन आहे तू पण?
आहे त्याला काय करायचं?
तंदूर करून देतात ते.
रोटी सा- ते ह्याच्यामध्ये टाकतात असं साईडला.
अं, हा, नाही.
नाही, मग त्याच्यावरती तंदूरचा something kind of masala type आहे का काहीतरी आहे त्याला की टेस्ट त्याला.
मसाला, ओनियन वगैरे असं सगळं, ती ग्रेव्ही वगैरे काय असतं ना.
काय करते?
स्टोरीला ठेवते.
वोट करा. येस, तो जिंकेल.
एक्झाम नाहीये ती म्हणजे का?
पण हे हे चिकन मध्ये तू वाटाणे विटाणे टाकणार आहे?
ते वाटाणे भाताच आहे.
तुम्ही चिकन खाणार ना?
अच्छा अच्छा, तू वेगळं पण बनवणार.
असेल ना, I can I can work under pressure. त्यांचं तर वेगळं.
तू सगळं खाणार बेटा?
तो सीवी
लांब होतो मी.
नाही, ठीक होतो, जवळच आहे, पंधरा वीस मिनिट.
सेल लावते का? दे मी लावून टाकून.
चालत नाही.
चालत नाही म्हणजे? नाही चालत आहे, सेल टाकून पण नाही चालत आहे.
हा ब हा वाला बघ. हा अबे कैसा
हे बघ, हे चालू आहे आणि हे जास्त फास्ट नाही ना?
तो वाला, तो सेकंड वाला काटा है ना.
हा, पण तो सेकंड वाला पण लयच फास्ट चालतो यार. जरा जरा फास्टच चालू.
तो व्यवस्थित लावला असेल.
बरोबर लावला. आता जरा डबल सेल काहीतरी जास्त पॉवरवाला बसलं वाटलं. नऊला ठेव बरोबर, बरोबर नऊ वरती पंधरा मिनिटं पुढे ठेव. बघ, ही सेकंड काटा खूपच जास्त फास्ट आहे.
अहो, हो, पहिला तू हे मार.
तरी फास्ट सेकंड काटा फास्ट वाटतो बाबा खूपच
नाही, तसंच असतो.
जास्त फास्ट वाटतो मला.
नऊ वाजले.
हा, अरे आता पंधरा मिनिटं पुढे बोललो तरी नऊ वाजले का?
पाण्याचं बरोबर का नाही तर उद्याच्या दिवसात पुन्हा उजडवशील त्याला.
आता राहू दे, आता तो उद्या करेल ना तो.
बाई, उद्या म्हणजे तुझा परवा होईल.
Chicken fry. तू तर खाणार नाही.
माझ्या डोळे वटारून बघत होतो तेव्हा.
हा, मी म्हटलं कर ना तू टेस्ट. माझ्या तिखटच्या हिशोबाने खाल्लं तर मग ते अजून तिखट होईल.
झालं एवढं.
पण तेव्हा मला लक्षात नाही राहिलं की तू खाऊ नाही शकत म्हणून तू टेस्ट नाही केलं.
ते बाबूला येणार कधी?
काय घे? ये ना बटून, तू पण जेव. बस लवकर जेवायला.
खा, चावून चावून खा, चावून चावून खा बाळा.
ते नुसतं तसंच कांदा चावून चावून खाते फक्त पप्पा, फक्त कांदा, दुसरं काहीच नाही खात.
त्या है ना, हा, कसा वास जेवायचं झालं ना, झालं ना, गार झालं तुझं.
झालं बेटा.
हा, खा. चला झालं झालं, चला धर ग. हा, बस. मध्ये राहत होतो आम्ही तरी एवढे पिऊन टाक.
हा. बुग्गूला स्वेटर घालून टाकलं बाबांनी आणि
तिला तर जाम हे पिते तू, हे पिते ते
झोप आली आता. हा.
खेळून खेळून दमली आहे.
ऍक्टिंग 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 करायची.
हा.
हा.
ते काय इकडे?
Clip clip.
Clip clip hair band.
हा.
तुला पण थंडी वाजते.
मला थंडी थोडी वाजते, मला पण सर्दी खोकला आहे थोडा.
मी भांडी धुवून घेतो थोडेफार इथे आणि पूजा लादी वगैरे पुसून घेईल. बुग्गू आज मस्तपैकी आजीबाबांसोबत फुल टाइमपास आणि तिच्या आत्यांसोबत फुल फुल मजेत. अरे ह्याच्यात भाजी होती पूजा, ही भाजी पक्का ना? मी त्याच्यात पाणी टाकून दिलं चुकून.
याच्यात आहे काय खजाना याच्यात आहे?
Let's go. Let's congrats. Congrats.
हे वालं ओ आर एस हे वालं ओ आर एस मागवलं होतं फ्रेंड्स प्यायला आणि ऑरेंज फ्लेवर म्हणून मला वाटलं आतून ऑरेंज असेल, बट प्रॉपर पाणी नाही. चेंजमध्ये याचा टेस्ट करण्यामध्ये याचा एसेन्स थोडासा ऑरेंजिश आहे. ऑरेंज ऑरेंज मस्त आहे ना?
Oh my God, I can अरे ती विंडोच्या रिफ्लेक्शन मध्ये मी दिसणार आहे.
नाही दिसत, पण एवढं नसेल कवर झालं असेल तरी मी ते क्रॉप करेल साईडने. Friend, this was a small message from my sister.
No need. No need.
She enjoyed today.
Yeah, I enjoyed the food.
हा, how was how was chicken?
जे
अच्छा, हा तुझं व्हेजिटेरियन.
शी मेड. नाही, आमचं व्हेज भात चांगला होता.
अच्छा.
व्हेज भात आणि चपाती आणि दुपारचा डाळ भात खूप छान होता. डाळ भात, लोणचं.
I wish you would had I wish you would had chicken because even that was much tastier.
Comfort food. नाही, डाळ भात फूड भाई साहब, डाळ भात काय होता माहितीये?
बुगो, तुला आवडलं बेटा चिकन?
चिकन तिने खाल्लंच.
अरे
काय भरवलं का?
भात.
डाळ.
तिचा पण मार्गशीर्ष आहे.
स्टीम साठी स्टीमर आहे.
आवडेल ना, तू झोपा.
झोपायला.
सकाळी उठा, आपण सकाळी खेळू.
बाळाला इथे झोपू दे.
चुप झोप, बाय बाजूला झोप. हा चला झोप, इकडे इकडे झोप. तिला मारतो चांगलं चांगलं, काठीने बेत बघतो तिचं. आपण झोप इकडे, चला या झोप.
येईल तुला थोडंफार.
लाडात.